shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्या महिला दररोज सकाळी उठून त्यांच्या दारावर पाणी शिंपडतात त्यांनी लक्षपूर्वक ऐकावे. परमपूज्य गुरुमाऊलींनी आजच्या त्यांच्या कथेमध्ये सांगितले आहे की ज्या महिला सकाळी उठून त्यांच्या दारात पाणी शिंपडतात तेथे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. परमपूज्य गुरुमाऊलींनी त्यांच्या कथेत चार नियम सांगितले आहेत आणि म्हटले आहे की जर माता आणि बहिणींनी या चार नियमांचे पालन केले तर असे कोणतेही काम नाही जे त्यांच्याद्वारे पूर्ण होऊ शकत नाही. अशी कोणतीही समस्या, अडचणी नाही जी सोडवता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चार नियमांचे पालन केल्याने तुमच्या कुटुंबात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा नेहमीच राहील. आणि ज्या ठिकाणी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असेल तेथे कधीही धन धान्याची कमतरता आपल्याला भासत नाही, कधीही पैशांची कमतरता नसते, त्या घरात कधीही मोठे कर्ज नसते आणि देवी लक्ष्मी नेहमीच आपल्याला आशीर्वाद देत असते. तुम्ही ऐकले असेल की देवी लक्ष्मीची बहीण गरिबी आहेत, म्हणजेच अलक्ष्मी आहेत. आता जिथे देवी लक्ष्मी नसते तिथे गरिबी असते आणि जेव्हा एखाद्या ठिकाणी गरिबी असते तेव्हा त्या घरात राहणे कठीण होते. तिथे खूप समस्या येतात, खूप तणाव येतो, पैशांची कमतरता असते. त्या घरातील सर्व कामे हे हळूहळू होऊ लागतात. आणि म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत की ज्या महिला दररोज सकाळी उठून त्यांच्या दारात पाणी शिंपडतात त्यांच्यासोबत काय घडते. आणि पाणी शिंपडताना हे एक काम तुम्ही नक्की करा, साक्षात देवी लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल. तर कोणते काम करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुम्हाला माहीतच असेल की माता लक्ष्मीला नेहमी चांगल्या ठिकाणी राहायला आवडते आणि तिची बहीण अलक्ष्मी तिला नेहमी गरिबी आवडते. आणि म्हणून तुम्ही समजू शकता की ज्या घरात प्रेम असते, ज्या घरात भरपूर पैसा असतो त्या घरात कोणतीही समस्या नसते आणि त्या घरात माता लक्ष्मीचे आशीर्वाद असतात. आणि ज्या घरात नेहमी भांडणे, तंटे होतात, ज्या घरात चुकीच्या गोष्टी घडत राहतात किंवा काहीतरी दुसरे घडत राहते त्या घरात नेहमी गरिबीच राहते. म्हणून तुम्ही लोक जिथे चुका करतात आजपासून त्या चुका तुम्हाला सुधाराव्या लागतील. माता लक्ष्मीच्या येण्याची एक वेळ असते.
त्या दररोज तुमच्या घरी येतात. आपल्या विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे की माता लक्ष्मी ही सात वेळा आपल्या घरामध्ये येत असते. पण दररोज जेव्हा त्यांना तुमच्या घरात ती गोष्ट आढळते जी गरिबीला आवडते, तेव्हा ती तुमचे घर सोडून जाते. आणि म्हणून आपण अशा काही गोष्टी केल्या पाहिजे ज्या देवी लक्ष्मीला आवडतात, जेणेकरून देवी लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करेल. माता लक्ष्मी दररोज सकाळी आपल्या घरी आपल्याला भेटायला येतात. त्या पृथ्वीला भेट देण्यासाठी बाहेर पडतात आणि जेव्हा ती तुमच्या दाराशी येते आणि तिला काही गोष्टी दिसतात की ज्या घरात सर्वजण झोपलेले आहेत, या घरात आपल्या आगमनाची कोणतीही तयारी केलेली नाही, मग ती परत जाते. ज्या ठिकाणी या सर्व गोष्टी आहेत तिथे गरिबी, माता लक्ष्मीची बहीण म्हणजेच अलक्ष्मी तिथे पोहोचते. मग तुम्हाला माहीतच असेल तुमच्या घरात कोणत्या समस्या येऊ लागतात. तर आता आपण त्या चार नियमांबद्दल पाहणार आहेत. त्या चार गोष्टींपासून ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुमच्या घरात करायला सुरुवात करायच्या आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील मोठ्या आई आणि बहिणीने विशेष हा नियम पाळायचा आहे. तर तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तावर पहाटे चार ते पाच वाजेपर्यंत किंवा जरी तुम्ही शेवटचे उठलात तरी सहा किंवा सात वाजेपर्यंत तुम्ही लोक उठून तुमच्या घराच्या मुख्य दारावर पाणी शिंपडावे. तुम्ही अनेक लोकांना सकाळी लवकर त्यांच्या दारात मुख्य दारावर पाणी शिंपडलेले पाहिले असेल. त्याचे एक कारण आहे की माता लक्ष्मी म्हणते की मला ती जागा आवडते जिथे सकाळी लवकर पाणी शिंपडले जाते आणि मला त्या ठिकाणी यायला आवडते. तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती शक्यतो सूर्योदयापूर्वी तुमचे घर स्वच्छ करा. असे नाही की तुम्ही येऊन डायरेक्ट पाणी शिंपडायला सुरुवात करा. प्रथम तुम्हाला स्वच्छता करायची आहे. स्वच्छता केल्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य गेटवर पाणी शिंपडावे. हे पाणी तुम्ही तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातूनच आणाल. जे पाणी आपण पिण्यासाठी वापरतो ते पाणी तुम्हाला घ्यायचे आहेत. म्हणजे हे पाणी आपण खराब केलेले नसते, म्हणून तेच पाणी शक्यतो घ्यावे. शक्यतो तुम्हाला हे पाणी शिंपडण्यासाठी तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहे आणि तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल देखील तुम्ही टाकू शकता. आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या हाताने तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती, दरवाजाच्या बाहेर उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. आणि यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे.
कारण बघा, आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यामध्ये साक्षात देवी लक्ष्मी वास करते. आपल्या घराच्या मुख्य गेटवर जेव्हा आपण पाणी शिंपडतो तेव्हा आपले पूर्वज देखील आपल्यावर प्रसन्न होतात, कारण तेथे आपल्या पूर्वजांचा देखील वास असतो. आणि हे पाणी शिंपडताना तुम्हाला तुमच्या उजव्या हातानेच शिंपडायचे आहेत, हा देखील एक महत्त्वाचा नियम जो आहे तर तो तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही असे हळदीचे पाणी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती शिंपडतात तेव्हा त्या घरात देवी लक्ष्मी येऊन प्रसन्न होते. ती त्या घरावर नेहमीच आपले आशीर्वाद ठेवते. त्यासोबतच आपल्या घरातील पूर्वज देखील त्या घरावर खूप प्रसन्न असतात आणि कधीही कोणतेही दुःख किंवा समस्या या येऊ देत नाही. तसेच वास्तुशास्त्रानुसार आठवड्यातून एकदा घराच्या मुख्य दरवाजात मिठाचे पाणी शिंपडावे. शक्यतो शनिवारी हे पाणी शिंपडावे. असे मानले जाते की मीठ नकारात्मकता दूर करते. यासोबतच आपण जेव्हा हे खारट पाणी शिंपडतो तेव्हा सर्व दोष जे आहेत तर ते आपल्या घरापासून दूर राहतात. यामुळे आपल्या घरात धन धान्याची कधीही कमतरता भासत नाही. तसेच घरातील कलह हा कमी होतो. घरातून नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते आणि असं केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते. तसेच जेव्हा तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजात पाणी शिंपडता, पाणी शिंपडल्यानंतर तिथे एक दिवा देखील लावावा. दिवा हा तुम्ही फुलवातीचा किंवा लांब वातीचा लावला तरीही चालेल. यामुळे देखील देवी लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात दररोज सकाळी मुख्य दरवाजावर दिवा लावला जातो त्या घरात देवी लक्ष्मीलाही यायला आवडते. आणि जेव्हा ती सकाळी लवकर पाहते की हो या घरात दिवा जळतो तेव्हा ती त्या घरात प्रवेश करते. आणि ज्या घरात दिवा लावला जात नाही त्या घरात अलक्ष्मीला म्हणजेच गरिबीला यायला आवडते. म्हणून ही दुसरी गोष्ट आहे की ज्या घरात पाणी शिंपडून दिवा लावला जातो त्या घरात देवी लक्ष्मीला यायला खूप आवडते. यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे रांगोळी. एक छोटी स्वस्तिक जर तुम्ही तुमच्या घराच्या दारात चौकटीवर मुख्य दारावर बनवली असेल तर माता लक्ष्मींना त्या ठिकाणी यायला खूप आवडते. जेव्हा माता लक्ष्मी रांगोळी पाहतात तेव्हा त्यांना खूप आनंद होतो आणि त्यांना त्या घरात यायला आवडते. म्हणून तुम्ही दररोज सकाळी एक छोटी रांगोळी बनवावी. यानंतर चौथी गोष्ट आहे ती म्हणजेच पाण्याने भरलेले भांडे. जुन्या घरांमध्ये, खेड्यांमध्ये तुम्ही पाहिले असेल की लोक त्यांच्या घराच्या मुख्य दारात पाण्याचे भांडे ठेवतात. म्हणजेच ते त्या भांड्यात पाणी भरतात आणि ते तेथे ठेवतात. म्हणजेच ते देखील एक प्रतीक आहे की देवी लक्ष्मी त्यावर प्रभावित होते आणि ती तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या घरात प्रवेश करते.
आणि म्हणून तुम्ही देखील एक पाण्याचे भांडे हे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर ठेवायला सुरुवात करा. हे पाणी पाहून देखील देवी लक्ष्मी तुमच्या घरात येते आणि प्रवेश करते, ज्यामुळे घरात सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. हे सर्व नियम प्रयोग हे अत्यंत शुभ मानले जातात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.